नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of Trio's Aparnaमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल आजचा व्लॉग कशाबद्दल आहे तो. तर गेल्या आठ दिवसापासून मी ऑलरेडी सासरी आहे, पण मध्ये तुम्हाला कुठलेही व्लॉग दिसले नाही, मी घरचं कुठलंही व्लॉगिंग केले नाही, शूटिंग नाही केलं. त्याला कारण असं की माझं ॲक्च्युली दाताची ट्रीटमेंट सुरू आहे. सो मी माझा पूर्ण वेळ तिकडे दिला आणि खरं सांगायचं तर दाताचं जेव्हा हे सगळं प्रोसेस असते ना, ट्रीटमेंट सुरू असतो, इतका त्रास होतो बोलतानासुद्धा. तर इवन माझं कालसुद्धा रूट कॅनल मी जस्ट करून आली आहे. I have some pain here, पण ठीक आहे. मी म्हटलं आज आहे आईंचा बर्थडे, सो आईंचा बर्थडे असल्यामुळे आजचा ब्लॉग व्हायलाच हवा, एनी how, छोटा मोठा का असेना. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दोन हजार बावीसमध्ये आम्ही आईंची एकसष्टी सेलिब्रेट केली आणि त्यानंतर लास्ट इयरसुद्धा मी इथे होती, म्हणजे भारतात होती, माहेरी होती, पण मी इथे आली. त्यानंतर आईंसोबत छान त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला आणि यावर्षी लकीली मी इथेच आहे, म्हणजे माझ्या सासरीच आहे. तर म्हटलं यावर्षीसुद्धा आपल्या चॅनलवर आईंच्या बर्थडेचा व्लॉग यायलाच हवा, मग इथे कुठलाही खंड पडू नये असं मला वाटलं, म्हणून मी आज व्लॉग सुरू केलं आहे. स्टील म्हणजे इतकं पेन होतं आहे बोलतानासुद्धा, पण टॅबलेट्स असल्यामुळे म्हटलं चला आज आपण करूया व्लॉग, छोटा मोठा का असेना. शेवटी काय असतं, ही एक आठवण असते, मेमरी असते आणि प्रत्येकालाच वाटतं, म्हणजे मला तर फार आवडतं मेमरीज जपायला आणि शेअरसुद्धा करायला. आणि मला नाही वाटत यात कुठलंही निगेटिव्हिटी आहे किंवा काय. तुम्ही एखादा चांगला मोमेंट कॅप्चर करताय, तो सगळ्यांशी शेअर करताय, it is a good thing आणि हे व्हायला हवं. आणि हे प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून करत असतं. जसं माझं मी एक आवड म्हणून यूट्यूब चॅनल सुरू केला आहे आणि त्यावर मी माझ्या स्पेशल थिंग्स किंवा काहीतरी मला जे वाटतं की खरं शेअर करण्यासारखं आहे ते सगळं मी शेअर करत असते. तसंच बरेच जण यूट्यूब म्हटलं की इंस्टाग्राम, फेसबुक असे बरेच माध्यम आहेत, ते त्यांच्या त्यांच्या वतीने करत असतात. तर तसंच माझं आहे यूट्यूब. सो मी आपल्या सगळ्या तुमच्या सगळ्यांची माझी जी जर्नी आहे माझ्या लाईफची किंवा माझ्या लाईफमध्ये काय काय छान छान गोष्टीसुद्धा होत असतात हे सगळं मी तुमच्याशी शेअर करते. तसंच आज आहे सासूबाईंचा बर्थडे म्हटल्यावर छान गोष्ट आणि त्यांना आत्ता आम्ही घेऊन चाललेलो आहोत जरा नाश्ता करण्याकरता. साडेनऊ झालेले आहे, ऑलरेडी थोडं लेट झालं आहे, पण म्हटलं चला जाऊया आपण, कारण त्यांना इथे आमच्या इथे एक छान छोटंसं ड्रॅगन फूड म्हणून एक आहे, तिथे त्यांना फार म्हणजे तिथला समोसा म्हणा काय ते त्यांना आवडतं. तर म्हटलं आज बर्थडे गर्लनी कुठलंही काम करू नये, कारण जेव्हाही आम्ही इथे येतो तर आईंचं असं असतं की काय खाऊ घालायचं आणि काय नाही. त्याच्यामुळे गेल्या तीन चार दिवसापासून तर कंटिन्यू आमच्यासाठी इतकं विविध अन्न बनवलं त्यांनी, म्हणजे सगळंच, डोसा म्हणा, सांबारवडा म्हणा, पुरणपोळी, फणसाची भाजी आणि नको नको ते त्यांनी इतकं खाऊ घातले आम्हाला, म्हणजे भरपूर खाऊ घातले. सो आज मला असं होतं की आज आईंनी काम करू नये अशी माझी इच्छा होती. सो आणि त्यांना मन मला तर असं वाटतं की प्रत्येक बर्थडे गर्लनी ॲटलिस्ट एक दिवस तरी आराम करायला हवा, की कारण तो दिवस त्यांच्यासाठी स्पेशल असतो म्हणून. तर म्हणून मग आता आम्ही चाललेलो आहोत नाश्ता करण्याकरता बाहेर. अगदी घराजवळच आहे, मला वाटतं एक मिनटाचं पण अंतर हो, म्हणजे एक मिनिट पण लागणार नाही त्या अंतरावर पोहोचायला.
तर सगळे आता खाली रेडी झालेले आहेत. इराणी असं पण गोंधळ सुरूच आहे. तर चला आता आपण जाऊया लगेच आणि आम्ही आता तिथे गेल्यावर छोटा मोठासा नाश्ता करणार आणि मग इव्हिनिंगला थोडा टाईम स्पेंड करणार. तर चला आजचा दिवस कसा जाते हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणारच आहे. शिवाय माझ्या दाताचा हा जो त्रास आहे यामुळे मला बरेचसे कामं करता येणार नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, जेव्हा अंगात पेन असतो ना तेव्हा ती खूप अशी एनर्जी येत नाही, तरीसुद्धा मी माझा प्रयत्न करेल आणि हा आजचा ब्लॉग छानपैकी शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा. चला तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. इथे आमच्या आईंना खूप आवडतं, त्याच्यामुळे बघा तुम्ही आई आवर्जून ऑर्डर द्यायला गेले आहेत. इकडे आपले पिल्लू आणि बाहेरची वर्दळ. आणि तुम्हाला तिथे दिसत असेल कार, सारंग कार बाजार, तर ते ऍक्च्युली आमचं नाहीये, पण इराणीला बऱ्याचदा वाटतं की हे आपलंच आहे, कारण आमचं घर ऍक्च्युली त्या साईडला आहे तिकडे. आणि इथे अगदी हे कार बाजार आहे. सो इराणीला नेहमीच कन्फ्युजन असतं किंवा त्यांना नेहमी असं वाटतं की हे आपलंच आहे की काय. तर जस्ट आता आम्ही नाश्ता करून घरी आलो आहे आणि हे बघा इथे माझं सध्या ट्रीटमेंट जे सुरू आहे सो त्याची ही फाईल. आणि उद्यासुद्धा जायचं आहे, इवन आजसुद्धा बोलवलं आहे, पण म्हटलं आज आईंचा बर्थडे, आज मला काहीच बाहेरचं म्हणजे ट्रीटमेंट मी करणार नाही, कारण आज आम्हाला बाहेर सगळा दिवस घालवायचा आहे. जसं आत्ता जस्ट नाश्ता करून आलो, परत आम्ही इव्हिनिंगलासुद्धा बाहेर जाऊ आणि त्यामुळे मग खातासुद्धा यायला हवं व्यवस्थित. त्यामुळे म्हटलं आज मी कुठलंच ट्रीटमेंट करणार नाही. तर या साईडचं आज होता, इथे जरा स्वेलिंगसुद्धा आहे मला. So this is my file. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की अच्छा तीन चार दिवसापासून व्लॉग नाही म्हणजे तू उगाच बनवले नसतील, असं काही नाही आहे. तर चला आता इराणिया छान असे खेळतात आहे, आईसुद्धा छान आराम करत आहे. तर नंतर मे बी फाईव्ह सिक्स ओ क्लॉकला आम्ही जरा बाहेर पडू, तेव्हा काय होणार आहे हे सगळं तुमच्याशी शेअर करते. आणि इथे तुम्ही बघू शकता आत्ता वाजले दुपारचे अडीच आणि अडीच वाजता इतकं जास्त पाऊस सुरू झालाय आणि इव्हिनिंगला आम्हाला बाहेर जायचा प्लॅन आहे, पण तुम्ही इथे सध्या पावसाचं वातावरण बघू शकता, भरपूर पाऊस, त्यात वर्दळ मस्त आणि खूप मस्त प्रसन्न करणारं वातावरण आहे हे, खूप छान वाटतंय. इराणी असे नेहमीच एन्जॉय करतात अशा पावसाच्या पाण्यांमध्ये, पण आज त्यांना कुठल्या प्रकारचं एन्जॉयमेंट मी करू देणार नाही, कारण आज काय आहे,
आजीचा बर्थडे.
येस. आणि तू काय खाल्लंस?
कोकोनट.
कोकोनट आवडलेलं?
मी पण खातोय कोकोनट.
तू पण खातोय? अरे वा,
मी पण खातोय.
तू पण खातीये, गुड गुड गुड. तर चला आता झोपायचं ना?
नाही आई, आम्ही तिघं पण कोकोनट खातोय कारण कोकोनट हेल्दी.
असं असतं का? हेल्दी असतं? ओ गुड.
आमच्या टीचरने सांगितलं.
हो, that's good. आणि माझ्या रूममध्ये आमचा फोटो, माझा खूप आवडता फोटो आहे. आणि तिथे सुद्धा, पण तिथे जरा जास्त कचरा झालाय सध्या. हे बघा इथे सुद्धा आहे. तर चला आत्ता इराणी श्रियाला मस्त झोपी घालते, मस्त झोपणार इराणी श्रियान. आणि नंतर आपण जाणार आहोत
आजी आजीच्या बर्थडे.
आजी आबाडी ग, आजीच्या. येस, चला
Bye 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 bye.
<laughs> Boy. तर आता वाजलेले आहे सव्वा सात आणि दुपारची छान झोप घेतल्यानंतर जस्ट आत्ता मी मस्त फ्रेश सुद्धा झाली आहे, रेडी झालेली आहे. इराणी श्रिया तिघांना छान रेडी केलं आहे. सगळे खाली वाट बघतायत कारण साडेसातला निघायचं आहे आणि सध्या सारंग नसल्यामुळे आम्ही कॅबने जातो. मला फोर व्हीलर चालवता येते की नाही हे तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये कळेलच. ॲक्च्युली फोर व्हीलर थोडं जरा हिंट देते की फोर व्हीलर मी ही शिकलेली आहे प आणि माझ्याकडे लायसन्ससुद्धा आहे, पण तो एक थोडा कॉन्फिडन्स कुठेतरी माझा मी गमावला आहे असं मला वाटतं. तर आता सध्या आली आहे तर बघू, वेळ मिळाला तर परत एकदा ड्रायव्हिंगचं सुद्धा क्लासेस जर करता आले तर नक्कीच करणार. पण सध्या आम्ही जाणार आहोत कॅबने. सो मला आता सध्या कॅब बुक करायची आहे आणि निघायचं आहे. तुमच्याशी बोलताना खूप घामसुद्धा येतो आहे मला, तुम्हाला दिसत असेल दुपारी खूप पाऊस आला आणि त्यामुळे ते ह्युमिडिटी झाली आहे. पण मी फॅन ऑफ केला आहे कारण जेव्हाही मी तुमच्याशी बोलत असते आणि तेव्हा फॅन जर ऑन असला की बॅकग्राऊंड नॉईज खूप होतो, त्यामुळे कारण मी जरा वेळ आधी माझी क्लिप चेक केली तेव्हा मला लक्षात आलं, म्हटलं चला आता मेसेज जर पूर्णपणे पोहोचवायचा असेल तर थोडं काही मला सुद्धा ॲडजस्ट करावं लागेल, म्हणून मी फॅन बंद करून घेतला आहे आणि आता रेडी झालेली आहे. आणि अजूनही दातांचं दुखणं तसंच आहे, थोडं रिलीफ आहे पण येस त्रास आहे. त्याच्यामुळे कितीही छान रेडी झालं तरी आतनं थोडं जर आपल्याला पेन असला ना की तो चेहऱ्यावर कुठेतरी दिसतो असं मला वाटतं. तर चला इराणी श्रियान तर गेलेच आहे खाली, मी सुद्धा माझी बॅग घेते आणि निघते. आणि लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलं होतं की मी शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली आहे, तर सध्या ती इथे ठेवली आहे माझ्या घरात, माझ्या बेडरूममध्ये. तर महाराजांची मूर्ती आपल्या बेडरूममध्ये आहे, खूप छान वाटतं मला. चला तिकडे आई मस्त अशा रेडी झाल्या ते बघा. <laughs> आणि हा पल्लवीने दिलेला ड्रेस आहे ना, हा माझ्या नंदेने दिलेला ड्रेस आहे. सो त्यांनी तो घातलाय मस्त. आणि आता मी निघणार, इकडे बाबा वेट करताय आणि आत्ता झालेले आहे साडेसात, तर आम्ही निघणार आता. चला जाऊया. <laughs> इकडे आहेत आपली इरा.
मीच दिलं त्यांना धोका फार.
आ तूच थांबवली.
मीच त्यांना फार धोका दिला आणि मीच पाडलं.
Good good good. आणि तिकडे हे बघा निया आणि श्रियान बाहेर आणि आमचं गार्डन खूप छान मेंटेन केलंय गार्डन. आणि मला झाली आता सर्दी झाली बाई. तर मी इथे आली आता केक घेण्याकरिता आणि इथे अगदी छोटे छोटे केक आहेत आणि मला तसेच हवे होते. हे बघा आमची गाडी आहे तिकडे. तर आता जस्ट आम्ही रेस्टॉरंटला पोहोचलोय आणि हे माझं खूप आवडतं रेस्टॉरंट आहे. लास्ट टाइम एकदा आम्ही इथे येऊन गेलोय आणि त्यामुळे परत एकदा यावंसं वाटलं. सो पाहुणचार रेस्टॉरंट फार फेमस आहे. आणि इकडे श्रियान बघा किती छान केक घेऊन आहे. श्रियान, काय आहे? कोणाचा बर्थडे? ओके, तुझा फोटो घेऊ? बर. आणि केक जो आहे तो आमच्या श्रियान साहेबांकडे आहे. तर श्रियान केक कोणालाच देत नाहीये, हे बघा. तर हा एक केक आणलाय. तुम्हाला गोंधळ खूप ऐकायला येत असेल, इथे आहे गाणे सुरू. इकडे आपली इराणी आहे श्रियान, इकडे आई बाबा आणि ही आई बोलतायत सारंगशी. तो इकडे आलाय सूप, टोमॅटो सूप आणि मंचाव सूप.
मंचाव आहे मॅडम.
येस,
जी.
मंचाव सूप. इकडे श्रियान. <laughs> श्रियान, तू काय सूप कसं आहे?
सूप आहे सूप.
सूप छान आहे.
टी टी पाणी
हा, टेस्टी. वाव. अच्छा, हे पाणी आहे. सगळ्यांना सांगता येतं काय काय खाताय तो. इकडे आपले इराणिया मस्त त्यांच्या त्यांच्या हाताने खाताय. इकडे आई बाबा बसले. इकडे माझं सूप.
आम नाम
<laughs> कसं आहे? नक्की आवडलंय ना? हळू जरा सांभाळून. जस्ट आमचं तर संपूर्ण जेवण झालंय आणि इकडे इराणिया बघा किती छान हँडवॉश करताय.
किती वेळ दिला?
काय करते निया?
हॅलो.
<laughs> आणि इकडे आपला श्रियान. श्रियान, जेवण कसं होतं?
हो, झालं.
कस कसं होतं तुझं जेवण?
झालं.
छान.
हे काय आहे?
<laughs> केक आहे.
तर आमचं छान जेवण झाल्यानंतर आम्ही इथे थांबलेलो आहोत पार्किंग एरियामध्ये. ॲक्च्युली ओला बुक केली आहे आणि ओलाला यायला अजून पाच मिनिट आहे, त्यामुळे आम्हाला इथे थांबावं लागलं आणि आता आम्ही लगेच घरी जाणार. तर जस्ट आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता इराणी या श्रिया त्यांच्या आजोबांसोबत मस्त झोपाळ्यावर झुलतात आहेत. सो आजचा दिवस आम्ही जसा ठरवला आहे त्याप्रमाणेच गेला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.